आज पाच वर्ष झाला आम्ही हा कार्यक्रम पाहतोय विठ्ठल आज अवंगवाणी हा कार्यक्रम झाला अप्रतिम कार्यक्रम होता अतिशय सुंदर कार्यक्रम झालेला आहे आम्ही सर्वजण अगदी विठ्ठलमय झालो या कार्यक्रमासाठी जर गर्दी पाहिली तर अगदी तोबा तोबा ही गर्दी असते ही आजची जी सुप्रभात होती ती माझ्या अविस्मरणीय लक्षात राहील कल्ली न झालो होतो पंढरपूरला गेल्याचा भाग हा आम्हाला इथे मिळाला पंढरीची वारी केल्यासारखं आज वाटलं मी दरवर्षी या कार्यक्रमाला येते पण दरवर्षी वेगळंच रूप बघायला मिळतं गाणी उत्तम होती खूप आनंद झाला सोलापुरात वैकुंठा उतरला असं मला वाटलं अतिशय सुंदर कार्यक्रम हा आजचा झालेला आहे अगदी पंढरी आवडल्यास वाटत ह्या आणि कार्यक्रमातून प्रत्यक्ष पंढरीत आम्ही अवतरलो असं सगळ्यांना वाटलं